पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मुंबई यांच्यामार्फत शाहू फुले आंबेडकर पारितोषिक प्रदान, सर्वात मोठा पुरस्कार जाहीर. याबद्दलचा बहुजन इंडिया न्यूज टुडेचा special report. Public Education and Welfare Society अमरावतीला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मुंबई यांच्यामार्फत शाहू फुले आंबेडकर पारितोषिक प्रदान, सर्वात मोठा पुरस्कार जाहीर. याचं स्वरूप 7,50,000 रुपये रोख, शिल्ड, प्रमाणपत्र, अभिनंदन पत्र. विशेष अमरावती विभागातून एकमेव संस्थेला हा पुरस्कार देण्यात आला. पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर ही संस्था मागील 25 वर्षापासून संस्थेचे अध्यक्ष राजीव बसवनाथे व सचिव ज्योती राठोड यांच्या नेतृत्वामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, अनाथ आश्रम अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती मार्फत महिला बचत गट तयार करून त्यांना कौशल्यवृद्धीचे प्रशिक्षण देणे व स्वतःच्या पायावर उभे करणे, तसेच देह व्यापार करणाऱ्या महिलांच्या मुलांचे, मुलींचे संगोपन करणे, महिला व बाल विकास विभाग अमरावतीमार्फत बाल गुन्हेगारी करणारे बालकांचे समुपदेशन करणे, प्रशिक्षण, अमरावती महानगरपालिका विधवा, घटस्फोटित व परित्यक्त्या महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण व रोजगार, स्वयंरोजगार, पुनर्विवाह करणे, धुणे भांडे करणाऱ्या महिलांच्या मुला आणि मुलींना पाळणा घर चालविणे, घरातून हाकलून दिलेले व घर सोडून आलेले निराधार, बेघर, रस्त्यावर उघड्यावर राहणारे वृद्ध, अपंग, आंधळे, रस्त्यावरचे भिकारी अशा लोकांचे संगोपन, कौशल्य विकास, रोजगार व स्वयंरोजगार प्रशिक्षण, आदिवासी विभाग अमरावती मार्फत आदिवासी युवक युवतीसाठी प्रशिक्षण, असंख्य आरोग्य शिबिरे, रिहॅबिलिटेशन इत्यादी विषयावर संस्थेने उल्लेखनीय कार्य केलेले आहे. तसेच शासनाच्या विविध योजनांमध्ये सहभागी होऊन उत्कृष्ट काम करीत आहेत. तसेच संस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी, पदाधिकारी यांचा प्रामाणिकपणा व काम करण्याची पद्धत यावर हा पुरस्कार मिळाला आहे. विशेष म्हणजे नुकताच 3 सप्टेंबर 2024 रोजी लोकमत समूह मुंबई व अमरावती यांच्या माध्यमातून भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची सस्नेह भेट घालून दिली असता कार्याचा गुणगौरव करून संस्थेच्या सचिव कुमारी ज्योती राठोड यांना भारताच्या राष्ट्रपतींनी सन्मानित केले. 10 जून 2025 रोजी यशवंतराव चव्हाण प्रबोधिनी, नरिमन पॉईंट, मुंबई येथे हा पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, श्री संजयजी शिरसाट, मंत्री सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय विभाग, माननीय अरविंद सावंत, लोकसभा सदस्य इत्यादी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर अमरावती जिल्ह्याला मोठा बहुमान मिळाला. यामुळे जिल्हाभरात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बेडकरसह मुख्य संपादक मनोज बेळे, अमरावती.